धनंजय देशमुख हे जरांगे यांच्या सामूहिक उपोषणात सहभागी झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यास या निर्णयाचं देशमुख कुटुंब स्वागतच करेल असंही धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. जरांगे पाटलांच्या मागण्यांबाबत सरकारने विचार करावा अशी मागणीही धनंजय देशमुख यांनी केली आहे.
आम्ही रात्रीपासून मी स्वतः आंदोलनात सहभागी झालेलो आहे. दादाची प्रकृती खालावलेली आहे. काल रात्री त्यांना बोलण्याची इच्छा असताना सुद्धा त्यांना बोलता नाही आलं, हातात हात घेतला फक्त. आणि मला देखील काय त्यांना बोलावं, काय म्हणजे विनंती करावं हे कळलं नाही. मी निर्णय घेतला की आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. ज्या समाजासाठी ज्या ज्या मागण्या आहेत, ज्या रास्त आहेत, यासाठी दादा मागील 1.5 वर्षापासून हे आंदोलन करत आहेत. त्यासाठी सर्व समाजाने सहभागी होणं गरजेचं आहे, कारण दादांची गरज समाजाला आहे आणि मी एक समाजाचा घटक असल्यामुळे या आंदोलनात माझं सहभागी होण्याचं माझं पण कर्तव्य आहे, म्हणून मी या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आणि जोपर्यंत मला काही टेक्निकल काम येत नाही किंवा माझी तिकडे काही गरज असेल तरच मी जाणार नाही, तर इथंच थांबणार आहे.
दादा, राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा घेण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वागत कराल काय?
स्वागत करण्यापेक्षा ज्या प्रशासनातल्या सगळ्या हे कुडमुडून गेलेल्या सगळ्या संस्था आहेत, ज्यांनी या सगळ्या गोष्टीचा गंभीर परिणाम झालेला आहे, चुकीच्या गोष्टी करायला भाग पडला आहे सगळ्या, त्यासाठी सरकारला जो म्हणजे सरकारला जे त्रास झालेला आहे किंवा सरकारला ज्या सगळ्या म्हणजे सगळे प्रश्न उभे राहिलेले आहेत सरकार पुढे, त्यासाठी सरकारने जे निर्णय घेतील जेणेकरून या आपल्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये कुठं अडसर ठरत आहेत, त्यासाठी त्यांनी ते निर्णय घेतले पाहिजेत. ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. यासाठी आम्ही पण मागणी करतो की जे तुम्हाला उचित आहे, जे तुम्हाला ह्या समाजामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या, ज्या गोष्टी घडू नयेत यासाठी पावले उचलावं लागतील, ते त्यांनी उचलावीत. आम्ही त्यांचे जे त्यांना जे निर्णय घेतील त्यावर आम्ही म्हणजे ते त्याचा स्वीकार करू की हे त्यासाठी केलेलं आहे आणि आम्ही त्याची वाट बघतो.
अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या सामूहिक उपोषणाचा आज तिसरा दिवस असून 2 उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. या उपोषणकर्त्यांना अंबड येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आलंय. मात्र या आंदोलकांना पुरेशा सुविधा न दिल्याचा आरोप आंदोलनाच्या ठिकाणी असलेल्या इतर आंदोलकांनी केलाय. याशिवाय उपोषणस्थळी 110 आंदोलक उपोषणात सहभागी झालेले असताना त्यांच्या तपासणीसाठी पुरेसे डॉक्टर आणि कर्मचारी दिले नसल्याचा आरोपही आंदोलकांनी केलाय. याच कारणावरून आज मराठा आंदोलकांनी आंदोलनाच्या ठिकाणी आलेल्या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. आंदोलकांना पुरेशा सुविधा देण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा झाली असून अत्यावश्यक सुविधा दिल्या जातील असं जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी म्हटलंय.
घेतलेली आहे. सरांनी पण सांगितलेलं आहे की प्रत्येक 10 उपोषणकर्त्यामागे आपले एक वैद्यकीय अधिकारी राहतील, याप्रमाणे तुम्ही नियोजन करा. तिथे सगळे बेड, आम्ही बेड पण मागितलेले आहेत वडीगोद्री आपल्या PSCमधून आणि जिथं बेड, IV stand याचं आणि कोणाला जर हे असेल तर इमिजिएट आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स त्याच्यामधून रेफर करणार आहोत.
टेम्पररी रुग्णालय इथं उभं करणार असं सांगण्यात आलं होतं, ते कधी उभं करणार? कारण लोक वाढले इथं, तर तुम्ही किती जणांना घेऊन जाणार?
मी ते ही जी मागणी आहे ती कळवते माननीय जिल्हाधिकारी साहेबांना. आणि बसलेले आहेत ते कळवलेलं आहे, पण
आणखी कळवलेली नाही की एवढे लोक बसलेले आहेत इथं. मग इथंच एक हॉस्पिटल उघडायला पाहिजे ना, एवढे लोक कसे कॅरी करणार तुम्ही?
ही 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 गोष्ट मी त्यांना कळवते इमिजिएट.
मॅडम, याच्यात जिल्हा प्रशासन अपेक्षित ठरते सुविधा देण्यात.
आमच्याकडून जेवढा आहे अत्यावश्यक सुविधा तेवढा आम्ही करणार आहोत, परंतु बऱ्याच जे आहेत उपोषणकर्ते ते नकार देत आहेत आणि त्यांनी कृपया करून उपचार घ्यावा ही काय म्हणतात त्याला विनंती आमची राहील आणि तसं सहकार्य आपल्या सगळ्यांकडून पण अपेक्षित राहील.
सुधीर.
बीड पोलिसांनी मागील महिन्याभरात जिल्ह्यात दहशत माजवणाऱ्या 2 गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. सुदर्शन घुले याच्या गँगवर मकोका लावल्यानंतर आज बीड पोलिसांनी आठवले गँगवर देखील मकोकाची कारवाई केली आहे. 13 डिसेंबर 2024 ला पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीत गोळीबाराची घटना घडली होती. त्यातील 6 आरोपींवर ही कारवाई करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने अक्षय आठवले, सनी आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओमकार सवई यांचा समावेश आहे. या आरोपींनी आतापर्यंत 19 गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेत. या संपूर्ण गुन्ह्याचा तपास केल्यानंतर या गँगवर मकोका कारवाई करण्यात आली आहे.
अक्षय आठवले सुरुवातीला.
अक्षय आठवले लीडर.
शहरात दोन मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. काय प्रमुख प्राथमिक माहिती?
दिनांक 13 डिसेंबर 2024ला पेठबीड पोलीस स्टेशन, जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती. त्यामध्ये 13 राऊंड्स फायर केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण 6 आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे 6 लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण 19 गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास PI Peth Beed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास PI LCBने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही MCOCA अंतर्गत त्याचा प्रस्ताव IG साहेबांना, IG Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्ह्यामध्ये MCOCA section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता DYSP Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, आता ते टोळ्या.
महाराष्ट्रातील पुण्यात 100हून अधिक लोकांना गुलेन बॅरे सिंड्रोमची लागण झाली आहे. यामध्ये सोलापूर येथील एका व्यक्तीचाही मृत्यू झालाय. यावर आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पाहणी केली आहे. राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं की संसर्ग रोखण्यासाठी आरोग्य विभाग चांगलं काम करतंय. यासोबतच लवकरच तज्ज्ञ पथक यावर आपलं मत देईल अशी माहिती त्यांनी दिली. पुण्यात या रोगप्रतिकार शक्तीशी संबंधित विकाराने संक्रमित झालेल्यांची संख्या 101 वर पोहोचली आहे असं आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पुणे जिल्ह्यातील लोकसभेनंतर संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महापालिका, नगर परिषद निवडणुका येतील, त्यासाठी पक्षाचा कार्यक्रम ठरवणं गरजेचं आहे. सगळे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या काही निवडणुकी संदर्भात भूमिका आहेत. प्रत्येक बूथवर काम करणं गरजेचं आहे, हा पक्षप्रमुखांचा आदेश आहे, त्यावर प्रामुख्याने चर्चा झाली आहे. ही महापालिका आम्ही ताकदीने लढू. महाविकास आघाडी मजबूतीने उभी आहे. तुम्ही सगळे महाविकास आघाडीच्या मागे हात धुवून का लागले आहात असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे.